शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे डबल बाटा केशर आंबा, आज दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीसला सुजित प्रकाश भुसारे, कुपटी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. आता या शेतकरी बंधूंनी आपल्याकडं बुकिंग केलेलं आहे तो केशर आंबा सदन पद्धतीने लागवड बारा बाय चार, बारा बाय सहा, बारा बाय आठ ह्या अंतराने जर लागवड केली तर डबल बाट असल्यामुळे येणाऱ्या सीझनमध्ये आपल्याला उत्पादन घेता येतं, रोपाची वाढ फास्ट होते. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला जोमदार रोप वाढत असल्यामुळे आपण केशर आंब्याची लागवड करताना बारा बाय सहा, बारा बाय आठ, बारा बाय चार या पद्धतीने लागवड केली तर सहाशे ते सातशे रोपं एकरामध्ये लावू शकतो आणि पुढील वर्षामध्ये उत्पादन घेऊ शकतो. आता ह्या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे डबल बाट कलम आहे, डबल कुई वापरलेली आहे, प्लस पाच किलोची बॅग आहे, त्यामुळे रोप फास्ट वाढतं आणि आपल्याला चालू वर्षामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला एकशे ऐंशी रुपये पोच हा दर चाललेला आहे. जर शेतकरी बंधूंनी एक एकरची रोपं म्हणजे साडेसहाशे ते सातशे रोपं जर घेतलीत तर आपल्याला ही रोपं एकशे ऐंशी रुपयानं पोच होतात. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. आता रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी चार आठ दिवस ठेवायचे आहेत, नंतर लागवड करायची आहे. त्यानंतर माधुरी मॅडम जरा हे रोप काढावं, जरा ते व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे, हे फटवा असलेलं रोप काढा, द्या इकडे, देतो इथं. तर आता ए छोट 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 आता हे जे रोप आहे हे फास्ट का वाढतं तर शेतकरी बंधूंना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे रोप घेतलेलं आहे हे रोप ज्यावेळी शेतकरी बंधू जमिनीत लावतील त्यानंतर त्याचा एक महिन्यानं शेंडा कट केला की शेंडा कट केल्यानंतर तिथं तीन पानं काढली की असा फुटवा तयार होणार आणि त्यानंतर परत साडेतीन महिन्यानं शेंडा कट करायचा आहे. हे झाड पूर्णपणे बुशी होतं आणि येणाऱ्या सीझनमध्ये नॅचरल आपल्याला आंबा धरता येतो. आता रोप लावते वेळी साधारण खड्डा पाहिजे आपल्याला दीड बाय दीड फूट बाय दीड फूट, त्यामध्ये खडकाळ जमीन असेल तर काळी माती एक पाटी टाकायची आहे, शेणखत निंबोळी पेंड थेमेट टाकायचं आहे आणि आपल्याला मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर एक महिन्यानं ज्यावेळी रोप लावून आपण शेंडा कट करतो त्यावेळी झाडाला असा फुटवा यायला चालू होतो.
त्यामुळे आपल्याला झाड डेरदार व्हायला मदत होते आणि रोपाची वाढ चांगली जोमानं होत असल्यामुळे येणाऱ्या वर्षामध्येच आपल्याला त्याचं उत्पादन घेता येतं. आता नर्सरी शासनमान्य असल्यामुळे म्हणजे काय, तर आपली महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं दिल्यानंतर भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, ह्या सर्व योजनांसाठी अनुदानाला बिल मिळत असतं. त्यामुळे शेतकरी बंधू अनुदान घेऊ शकतात. आता परवापर्यंत हा साठ हजार रोपांचा व्ह्यू होता. डेली बुकिंगमध्ये ह्या गाड्या अशा लोडिंग होत असल्यामुळे आता आजची गाडी जी लोडिंग चाललेली आहे या शेतकरी बंधूंनी कंपाऊंडसाठी महोगणी घेतलेली आहे आणि जी आंबा लागवड आहे ती बारा बाय सहावरती आहे. एकरामध्ये साडेसहाशे रोपं. श्री सुजित प्रकाश भुसारे, कुपटी, तालुका माहूर, जिल्हा नांदेडमधलं हे जे लोडिंग चाललेलं आहे, तर बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना अशी रोपं घरपोच मिळत असतात. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडं आहेत. आता आंबा लागवड महाराष्ट्रात एवढी झालेली आहे, तर आंब्यापासून बाय प्रोडक्ट बनत असल्यामुळे आंब्याची जी किंमत आहे बाजारामध्ये ती दरवर्षी चांगली राहते आणि आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. कारण केशर आंबा जर म्हटलं तर हा प्युअर कोकणातील केशर आंबा आहे. त्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोप मदर प्लांट आपल्याकडे असल्यामुळे स्वतः आपण कलमं बांधलेली आहेत. अशा प्रकारे कलमाची वाढ जी फास्ट आहे आणि सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आता या रोपांना खतपाणी घालून परत वाढवून अशा प्रकारची आता गाडी भरताना जी लहान रोपं आहेत ती बाजूला केली जातात आणि त्यानंतर ती रोपं चांगली सेट झाल्यानंतर हे आपण हे करत असतो. बघू शकतो आपण. लीला मॅडम पुढे जाऊ नका आता, इकडे मागे या, मागे पलीकडल्या लाईनला आहे.
म्हणून एवढा भात खाल्ला.
बघू शकतोय
शिवाजी सर कांती सर, कांती सर पुढे बसलेले म्हणून लाजली, एवढा भात खाल्ला.
अशा प्रकारे. हो मॅडम, तर जागा करा, जागा करा इथे, घ्या तिकडे.
पुन्हा घेतला तर काय होते असा पुन्हा तिकडून
कुठनं कुठनं? अरे अजून भरायचं आहे मम्मी, भरायचं आहे, भरायचं आहे अजून आंबा भरपूर आहे, टेन्शन घेऊ नकोस. हो घालावलं मी. अशा प्रकारे ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यानंतर फवारणीचे विषय असतो तो अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी करायची आहे. त्यानंतर आपण अमावस्या पौर्णिमेला फवारणी घेतल्यानंतर कटिंग जे आहे ते तीन साडेतीन महिन्याला कटिंग करायचं आहे. रोपाची वाढ झपाट्यानं होत्या. रोप लागवडीपासून आपल्याला सर्व सल्ला मार्गदर्शन मिळाल्यामुळे आपल्याला एकसारखी वाढ मिळते. तर शेतकरी बंधूंना व्हिडिओ आवडल्यानंतर चॅनल व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ मोठा असतात माझे, त्याचबरोबर साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. हा केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप.
त्यातले दोन टप मला दे.
ही रोपं ह्या सीझनमध्ये एकशे ऐंशी रुपये पोहोच आहे डबल बाट. त्याचबरोबर रोपं आल्यानंतर चार आठ दिवस ठेवायचे आहेत, नंतर लागवड करायची आहे. अशा प्रकारे हे टोटल आपला साठ हजार रोपाचा एक प्लॉट होता, त्यातलं हे आता सेलआउट चाललेलं आहे. टोटल आपले अकरा प्लॉट आहेत असे डबल बाट कलम पाच किलोच्या बॅगमधील साधारण आपल्याला एकशे ऐंशी रुपयेमध्ये पोच होतं आहे घरपोच. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता उत्पादन जर म्हटलं तर झाडाला आपल्याला सरासरी पुढच्या वर्षी दोन ते पाच किलोपर्यंत एका झाडाला आंबा जरी घेतला तर एकरामध्ये आपले साडेसहाशे रुपये बसतात. सरासरी आंब्याचं वजन साडेतीनशे ते साडेचारशे ग्राम येत असल्यामुळे आपल्याला किलोमध्ये हा आंबा जो आहे तो सरासरी तीन ते चार आंबा बसतो. नॅचरलमध्ये पुढील वर्षात उत्पादन घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला आपण कल्टा संजीवकचं नियोजन देतो आहे झाडाच्या वयानुसार, त्यामुळे बागेला लवकर उत्पादन यायला चालू होतं. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना उत्पादन लवकर मिळाल्यामुळे बाजारात चांगली किंमत मिळते. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना ही रोपं लागवडीनंतर पुढील वर्षामध्ये चांगलं उत्पादन घेता येतं. डबल बाट असल्यामुळे झाडाची वाढ झोप झपाट्यानं होते, उत्पादन चांगलं मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या मित्रपरिवारांना पण घर बसल्या व्हिडिओ असे पाहता येतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी बघू शकतोय आपण. जाडगे साहेब, किती झाला आहे आपला सध्या, किती वेळ झाला आहे? अशा प्रकारची थप्पी लावलेली असते, बघू शकतो आपण. ह्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपल्याला आंबे जोगाईसाठी पण केशर आंबा असणार आहे. त्याचबरोबर माडा इथं पण आपला केशर आंबा असणार आहे. हे असं सर्व जे नियोजन असतं. आता ही दहा टनाची गाडी आहे, त्यामध्ये आपल्याला बाहेर बाजूला रे सर्व माल आपला हे होणार आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.